धर्मावर ग्लानी येईल जेव्हा जेव्हा धर्म वाढेल तेव्हा तेव्हा सज्जनांच्या अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली एक दोन वर्ष तब्बल साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र होता आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युग पुरुषाने जन्म घेतला याच युग पुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाथा आपल्या समोर सादर करीत आहे हो। अपमान जबरदस्ती अन्याय अत्याचार मंदिरांची तोडफोड स्त्रियांची धनधान्यांची लुटालूट थांबता थांबत नव्हती जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा घरातलाच अंधकार मनात घर करून बसतो अशा साधू संत लान, थोर लेकी बाळी अवघा महाराष्ट्र देवाला गाराणा घालतोय अर जेजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड

शुक्ल नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन वद्य तृतीयेला सायंकाळी लग्न उदित असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रहमंडलातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या समज छत्रपती शिवरायांचा शिवनेरीवर जन्म झाला बालवयापासूनच शिवभांना मासाहेब जिजाऊनी रामायण महाभारतासारख्या गोष्टी सांगायला सुरुवात ज्यामधून धर्म अधर्म सत्य असत्य न्याय अन्याय यातील फरक शिवांना समजू लागला तसेच शस्त्रास्त्र व शास्त्र या शिक्षणासाठी राजांनी अनेक कर्तबगार माणसे नेमली जसे की दादोजी कोंडदेव बाळकृष्ण पंत रघुनाथ पंत शामराज पंत अशा अनेक कर्तबगार माणसांच्या नेतृत्वाखाली महाराज बालवयापासूनच घडू लागले सारथी अर्जुन तूच केशव तू तुझा हो तुछा अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी साम्राज्य उभे करू शकत नाही त्यासाठी तशी कर्तबगार निष्ठावन मावळे घडवावे लागतात शिवरायांनी असे सवंगडी त्या वयापासूनच पारखायला सुरुवात केली तानाजी मालुसूरे सूर्याजी मालुसूरे यसाजी कंक सूर्याजी काकडे बाजी आणि अशा अनेक सवंगड्यासमोर शिवबांनी शपथ घेतली शपथ घेतली स्वराज्याची शपथ घेतली स्वराज्याच्या बांधणीची

कुवारी गड सुभान मंगल कोंढाणा शिरवळचा किल्ला पुरंदर आणि बारा मावळ स्वतंत्र झाला पुढे राजांनी पराक्रमाने जावळी देखील घेतली परंतु त्यानंतर स्वराज्यावर ओढवले भले मोठे संकट ते संकट म्हणजे अफजल खान शिवाजी महाराज की कीर्ति बेफाम होती महाराजांची की कीर्ति बेफाम भोले भोले न फुटला घाम को न घाली लिए सेने दरबारी पुस्ती बेगम बड़ी बेगम मंजे अली आदिल शाह आई बरका नजर है